जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चल.
तैसी त्यावादी अवचित हळहळ लेखले केतवासुर प्रळे प्राशन केले नीलकंठ नाम सिद्ध कोटी तैसी वाचे उच्चारी रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी मरणा ते वारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय जय ते तू भक्ता लागी पाव सरवराई. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वरणे प्रसन्न होसी निज राजा क्लेशापासून सोडी तोनी भवपाशा. अंधे तुझ वाचूने कोणा करविल आशा. नरहरि तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जगदंबे महिषासुरमर्दनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. हरिकुंड म्हणा. भवे भुवाय नमः नमः. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीवल्लभं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे.
कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. पार्वती पते हर महादेव. श्री शिवेश्र्वर महाराज की जय. सदा सर्वदा योग.
आज तुमचा वर्धापन चोवीसावा हा वर्धापन मोठ्या आनंदात थाटात सुधीर आणि संपूर्ण कुटुंब मंडळी आणि तसेच इथले भक्तमंडळी या संपूर्ण मंडळीनं मोठा उत्सव स्वरूपात हा तुमची आज सुरुवात केलेली आहे. सकाळपासून महिन्याचं लघुरुद्र यथाशक्ती आवर्जन करून अभिषेकपूर्वक आणि महापूजा केलेली आहे स्वतः यजमानांनी. त्यानंतर तन्निमित्त इथल्या ज्या देवकला वाढाव्या आणि इथला जो परिसर आहे तो सुजलाम सुफलाम चांगल्या प्रकाराने घडावा आणि इथली जी माहिती आहे ती वाढावी याच्याकरता दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षीही रुद्रयाग मोठा अनुष्ठान केल्यानंतर अकराशे हवन आपण केलेलं आहे. तसंच आदित्यादी नवग्रहांचंही हवन केलेलं आहे. हे सगळं ब्राह्मणाद्वारा त्यांनी करण्यात आलेले आहे. केलेली महापूजा आहे ती तुमची चरणापाशी रुजू करून घ्या. त्याच्या योगाने तुमची अखंड कृपादृष्टी सुधीर आणि संपूर्ण भक्तमंडळीवरती ठेवून सर्वांना सद्बुद्धी सद्विद्या सर्वासरा आयुष्य आरोग्य अन्नवस्त्र भाग्यलक्ष्मी प्राप्त करून द्या. बाहेर जातात येतात त्या ठिकाणी संपूर्ण राखण, कुठल्याही संसारामध्ये असणाऱ्या ज्या त्रुटी आहेत, दुःख आहेत, क्लेश पीडा बाधा आहे, सगळं तू जाणणार आहे. भूत भविष्य वर्तमान जाणणारा तू श्रेष्ठ, कृपा कर. तुमचं कृपाक्षेत्र कायम ठेवून देऊ. सर्वांना इथल्या देवकला वाढण्याकरता प्रत्येकांना भक्ताची माहिती म्हणजे त्याच्यात अर्चना झाल्याशिवाय देवकला वाढत नाही. म्हणून ह्या येऊन केलं तन मन धन, कोणी पुष्पगुच्छ आणलेले आहेत, कोणी पुष्पहार आणलेला आहे, कोणी पैसे ठेवलेले आहेत, काही आपल्याला ज्या वस्तू मिळतात त्या आणून दिले. अशा अनेक प्रकारांनी केलेले हे जे भक्तिपुष्प आहे तुमच्या चरणी समर्पण केलेलं आहे. त्या सगळ्या भक्तांच्या ज्या आरती म्हणजे दुःख आहेत, संसारामध्ये क्लेश आहेत, पीडा आहेत, बाधा आहेत, त्या सगळ्यांना प्राप्त करून द्या. तसंच त्यांची मुलगी त्यांची विद्याभ्यास करते आहे, ही नवनवोन्मेषशालिनी उत्स्फूर्त प्रतिभाशक्ती, नाव काय तिचं? हां, लताली. कालामध्ये वर्तमान कालामध्ये जी काही शनीची बाधा, मंगळाची बाधा, पृथ्वीची बाधा, शनीची मंगळाची, तसंच सगळ्या ग्रहांची जी बाधा आहे, सगळी जी दुःख आहे, उच्च विद्याभिवृद्धी होण्याकरता लागणारे जे मार्क आहे ते तिला मिळावे अशी वडिलांनी तंतोतंत असे म्हणून मन असं करून पूजा केलेली आहे. तरी तिला सगळ्या गोष्टी तिला चांगल्या प्रकाराने तिचं जीवन सुरळीत चालावं, चांगल्या प्रकाराने नामांकित ती विद्याभिवृद्धी व्हावी अशा करता हे सगळं अनुष्ठान आहे. त्याचप्रमाणे इथल्या ज्या देवकला आहेत त्या वाढाव्या, तसंच त्यांच्या संसारामध्ये ज्या काही त्रुटी आहेत, दुःख आहेत, क्लेश पीडा बाधा आहेत, कर्मी कर्तृत्वाने बाधा आहेत, ते सगळ्या नाहीशा करून तुमच्या अखंड कृपादृष्टी प्राप्त.
करून द्या. अनेक प्रकारचे उद्योग समूह आहेत, व्यवहार आहेत, त्या ह्याच्यामध्ये लोकांच्या काही अडीअडचणी असतील त्या सगळ्या दूर करून त्याच्यावरतीही त्यांचं यशस्वी जीवन होईल आणि स्वतःचं आरोग्य सांभाळून तुमचे उत्सव साजरे करण्याकरता त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. त्याप्रमाणे लोकांचे गैरसमजही त्यांच्यावरती होत नाही. तरी ते सगळ्या प्रकाराने इथे रस्ता करता किंवा अन्य ठिकाणी त्यांच्या भूमीविषयक अनेक प्रकारच्या समस्या आहेत त्या ह्याच्यातून नाहीशा करून त्या लवकरात त्यांच्याकडून त्या काही अनुष्ठान असतील ते करून घ्या. त्याच्या योगाने त्यांचं जीवन मंगलमय, आनंदमय होऊन, कल्याणमय होऊन ज्या ज्या जो जे वांछील तो ते लाभो. हे भक्तगण रोजचे रोज इथे येतात, नमस्कार करतात, पूजा करतात, अभिषेक करतात, कोणी पुष्प.